ह्या सगळ्या स्ट्रेट पॅन्टमध्ये हे आपण कलर बघू शकतो की किती सारे कलर आहेत. निळा आहे, लाल आहे, हिरवा आहे आणि ऑफ व्हाईट आहे, ब्लॅक आहे, ग्रे आहे. जर तुम्हाला मेहंदी कलर हवा असेल तर तो आहे. जर तुम्हाला हा काश्मीरी पॅटर्न हवा असेल तर तो सुद्धा इथे अवेलेबल आहे. खूप छान अशी तुम्ही लखनवी कुर्तीच घातली ना एखादी आणि त्यावर ह्या सगळ्या पॅन्ट घातला ना की विषय संपतो. खूप सुंदर वाटतात ह्या सगळ्या पॅन्ट. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादर हे खरेदीचं माहेरघर आहे आणि दरवेळी मी तुम्हाला दादरचे असे वेगवेगळे शॉप दाखवते जिथे खूप युनिक गोष्टी मिळतात. तर आज मला एक खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे ज्यांच्याकडे तुम्हाला पॅन्टची भरपूर व्हरायटी बघायला मिळते. जसे की कॉटनच्या प्लाझो पॅन्ट, जसं की तुम्हाला leggings हव्या असतील तर सगळ्या pants त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे सगळं कलेक्शन दादरला कुठे मिळतं, तर ह्या शॉपला यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं हे सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे यायचं असेल तर दादर वेस्टला यायचं आहे. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की रानडे रोडला यायचं आहे. रानडे रोडला आलात की दादर प्लाझा सिनेमा आहे, जो प्लाझा सिनेमा आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला ना की हा एक रोड जातो आणि ह्या रोडच्या इथे असं सरळ सरळ गेला ना इकडे की लेफ्ट हँड साईडला ना इथे J&G हे दुकान आहे खूप प्रसिद्ध आणि असं सरळ पुढे पुढे चालत जायचं आहे आणि राईट हँड साईडला हे शॉप आहे. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि इथे सगळे खूप छान छान pants मिळतात, तुम्हाला मी सगळं कलेक्शन दाखवते. तर तुम्हाला असं खालूनच छान अशी डिझाईन पण देण्यात आलेली आहे आणि छान असा कट पण देण्यात आलेला आहे. खूप सुंदर अशी पॅन्ट आहे. याचबरोबर इथे तुम्हाला हे खूप सारे कलर्स मिळणार आहेत. हा एक, हे सगळे कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, बघू शकतो. आणि याची पण 200 रुपये प्राइस आहे. ह्या leggings आहेत का?
पॅन्ट आहे, कुर्ती पॅन्ट.
या पॅन्ट आहेत, कुर्ती पॅन्ट.
हा,
हे सगळे कलर्स तुमच्याकडे यातले अवेलेबल आहेत. हे कुर्ती pants आहेत आणि खूप कम्फर्टेबल असे आहेत. सो leggings खूप अंगाला चिकटते, त्याच्यामुळे हे असं लूज पॅन्ट तुम्हाला हवे असतील ना तर कुर्तीवर तुम्ही हे लूज पॅन्ट घालू शकतात. आणि तुम्हाला अशी छान नाडी पण देण्यात आलेली आहे. अगदीच जर तुम्हाला बसत नसेल कमरेतून पॅन्ट तर तुम्ही नाडीने ती फिट करू शकता. कपडा खूप सुंदर आहे आणि तुम्हाला इथे छान असे खिसे पण देण्यात आलेले आहे. काय प्राइस आहे याची?
दोन साईडला कसं 200 रुपये.
200 रुपये. हे सगळ्या pants तुम्हाला 200 रुपयाला मिळतात. ह्या सगळ्या स्ट्रेट पॅन्टमध्ये हे आपण कलर बघू शकतो की किती सारे कलर आहेत. निळा आहे, लाल आहे, हिरवा आहे आणि ऑफ व्हाईट आहे, ब्लॅक आहे, ग्रे आहे. जर तुम्हाला मेहंदी कलर हवा असेल तर तो आहे. तर हे सगळे कलर याच्यामध्ये आहेत. आता याच्यामध्ये आपण वेगळा पॅटर्न बघूया. हा एक वेगळा पॅटर्न आहे.
हा पण पॅन्ट आहे
याला काय म्हणतात?
ना, प्लाझो पॅन्ट आहे ते.
तर आता जर तुम्हाला अशी प्लाझो पॅन्ट हवी असेल, जर जी डिझाईनमध्ये आहे तर अशा डिझाईनची तुम्हाला प्लाझो पॅन्ट हवी असेल तर त्यामध्ये सुद्धा भरपूर कलेक्शन आहे. भरपूर कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे मिळणार आहेत. आपण बघितलं तर इथे खूप वेगवेगळे कलर्स आहेत. आता ब्लॅक, व्हाईट कलर आहे. सो याचबरोबर इकडे सुद्धा हे कलर दिसतात, हे सगळे त्यातलेच आहेत. ग्रे, हा सेम आहे ना?
हा प्लाझो आहे, प्लाझो आहे, मोठा घेर आहे. नाही नाही, हा पॅन्ट आहे बघा, हा साईडला पॅन्ट आहे आणि ह्या साईडला प्लाझो आहे.
अच्छा, ह्या पॅन्ट आहेत आणि हा प्लाझो, सॉरी हा वेगळा पॅटर्न आहे.
हो,
आपण बघूयात हा वेगळा,
हा प्लाझो मोठा घेर आहे,
ह्याला मोठा घेर तुम्हाला मिळणार आहे. सो याची काय प्राइस आहे? 200.
ते पण 200 रुपये.
सो हे तुम्हाला सगळं 200-200 रुपयाला कलेक्शन मिळणार आहे. याचबरोबर हे काय आहे?
लेस पॅन्ट आहे,
लेस pant. Okay, so ही काहीतरी वेगळी लेस पॅन्ट बघूयात काय आहे. तर ते तुम्हाला लेस पॅन्ट हवी असेल ना तर लेस पॅन्ट सुद्धा मिळणार आहे याची. वा, सो हे खूप सुंदर कलेक्शन.
त्याच्यामध्ये साईज पण आहे, मोठी साईज पण आहे, छोटी साईज आहे, मीडियम.
सो ह्यामध्ये पण भरपूर साईज आहे. आता मला leggings वगैरे पण दाखवा थोडं.
leggings मध्ये बघा, नॉर्मल leggings साईज काय बघायच्या,
हा दाखवा कोणती पण साईज.
एक्सेलमध्ये दाखवतो तुम्हाला.
काय स्टार्टिंग प्राइस आहे?
200 रुपये स्टार्टिंग प्राईस आहे. हे बघा, हा चुडीदार leggings आहे.
ह्या सगळ्या leggings आहेत. आणि leggings मध्ये चुनीवाली आहे का?
हा चुडीदार leggings आहे.
चुडिया. ओके, अँकल लेंथ दाखव.
आणि अँकल लेंथ पाहिजे, अँकल लेंथ पण आहे. अँकल लेंथमध्ये इकडे ते पण 200 रुपये.
सो ह्याची पण किती प्राइस आहे? 200. हे पण तुम्हाला 200 ला मिळणार आहे.
साईज मोठी पाहिजे, मोठीमध्ये जास्त लागणार. 3XL पर्यंत 200 रुपये. L, XL, double XL, 3XL सर्व एकच लेंथ आहे. हे बघा, हा अँकल लेंथ आहे,
ही कितीला आहे? वाव, आणि किती जाडजूड कपडा आहे, मस्त असं जाडजूड कपडा आहे आणि कम्फर्टेबल आहे. ह्याची काय किंमत?
ते पण 200 रुपये.
कोणता पण कलर मिळतो, सगळे कलर्स अवेलेबल आहे.
हो, सर्व कलर आहे याच्यामध्ये.
सो आता आपण थोडं ना ह्या कोणत्या pants आहेत ते बघूयात.
हे बघा, समोर लावले डिझाईन, खाली प्लाझो आहे, वरती पॅन्ट आहे.
ह्या सगळं आता ह्यातल्या वेगवेगळ्या pants चं कलेक्शन दाखव थोडं थोडं, कोणत्या कोणत्या ते दाखव आणि सांग पण.
पॅन्टमध्ये बघा, 1 2 3 4 लाईन पॅन्ट आहे, खाली लाईन प्लाझो आहे.
हा दाखव एक एक काढून. ही कोणती पॅन्ट आहे?
पॅन्ट बघा, हा बघा, असा बॉटम पॅन्ट आहे.
ही प्लाझो आहे.
नाही नाही, प्लाझो नाही, पॅन्ट आहे.
वा, ही खादीमध्ये आहे का?
हो, खादी मटेरियल आहे.
खादीमध्ये आहे. सो हे खादी मटेरियल आहे आणि खादीमध्ये काय आहे?
हा बघा, हा स्टोचोल आहे, खादी मटेरियल स्टोचोल आहे.
हा कोणता पॅटर्न आहे? हा कोणता पॅटर्न नाही आहे का?
असं नाव नाही काय नाही.
पण हा प्लाझो मध्ये आपण मोडू शकतो याला.
हो, प्लाझो पॅन्ट बोलू शकतो असं काय.
सो स्ट्रेट प्लाझो मध्ये. आणि हा खूप सुंदर पॅटर्न, हा पण बघूया.
हे बघा,
हा बघूया कितीला आहे हा
ते 450 रुपये,
आणि देण्याची किंमत
450 रुपये.
450. कमी नाही, बार्गेनिंग काय नाही.
मार्जिन काय पाहिजे नाही, कमी नाही. सर्व साईज याच्यामध्ये, मोठी साईज हा 5XL आहे,
वाव, ही एक वेगळी पॅन्ट मला मिळालेली आहे आणि खूप सुंदर आहे. याचबरोबर तुम्हाला खादीमध्ये जर अशा पॅन्ट हव्या असतील तर त्या सुद्धा स्ट्रेटमध्ये आहेत. तर हा आहे रियॉन कपडा आणि ह्याची काय प्राइस आहे?
450 रुपये. ते
450 रुपये. ओके. आणि हा एक खूप सुंदर पॅन्ट आहे, ह्याची काय?
काश्मीरी पॅन्ट आहे, काश्मीरी पॅन्ट आहे, ते पण 450 आहे.
हा काश्मीरी काश्मीरी पॅटर्न.
हा,
जर तुम्हाला हा काश्मीरी पॅटर्न हवा असेल तर तो सुद्धा इथे अवेलेबल आहे. खूप छान. अशी तुम्ही लखनवी कुर्तीच घातली ना एखादी आणि त्यावर ह्या सगळ्या पॅन्ट घातला ना की विषय संपतो. खूप सुंदर वाटतात ह्या सगळ्या पॅन्ट. आणि मुळात
आपण काश्मीरी पॅन्ट आहे, डिझाईन वेगळं आहे,
याची काय प्राइस?
450 रुपये ओपन रेट.
450 रुपये. सगळे 450 रुपयाला, खाली 200 रुपयाला.
नाही तर हा बघा, लेसवाले पण आहे,
सो थोडं हा पटियालामध्ये काही आहे का तुमच्याकडे?
पटियालामध्ये असं आहे, हा बघा असं आहे, नाही तर सलवार असं आहे.
ओके. आणि सिम्पलच आहे असं, तसं कॉटन मध्ये काय नाही.
अफगाणी पॅन्ट बोलतो, सिम्पल. पटियालामध्ये नाही, त्याच्यामध्ये पॅन्ट आहे.
तो काय पॅटर्न एक दाखव.
हा आले तुले पॅन्ट आहे,
हा धोतीमध्ये काय आहे?
धोती पॅन्ट आहे, हा धोती पॅन्ट बोलतो याला.
ही ह्याला धोती म्हणतात.
हो, धोती पॅन्ट.
ओके, सो ही धोती पॅन्ट आहे.
वा, हे बघा, हा असा पुढून समोरून असा आहे. धोतीमध्ये अजून वेगळी डिझाईन आहे तुमच्याकडे?
डिझाईन वेगळे नाही, डिझाईनमध्ये एकच आहे.
काय आहे अजून धोतीमध्ये? काय आहे वेगळं? काय आहे?
धोतीमध्ये नाही, सर्व पॅन्ट आहे अजून.
हे दाखवा एक खालचा प्लाझो. असं खूप वेगवेगळं.
हा
हा गरारा आहे का हा?
नाही नाही, प्लाझो आहे, वरती पेट आहे, खाली प्लाझो, गरारा नाही.
ह्याला गरारा बोलतात, गरारा पॅन्ट. ही बघा. सो ही
ह्याच्यामध्ये कलर आहे. हा व्हाईट आहे, व्हाईट आहे, बेस कलर आहे.
वाव, सो हा तुम्हाला गरारा पॅन्ट ही मिळणार आहे अशी, ज्याला खूप घेर असतो खालून प्लाझो सारखा. 450 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. अजून काय वेगळं आहे तुमच्याकडे?
बघा समोर आहे, नाही तर हा फॉर्मल पॅन्ट आहे असं आहे, आणि कॉटन पॅन्ट आहे. हा स्कर्ट आहे,
बॉटम स्कर्ट कितीला हा?
बघा स्कर्ट 450 रुपये, 400 रुपयाला विकतो.
सो ही एक पॅन्ट खूप सुंदर आहे कॉटनमध्ये, कलमकारी प्रिंटमध्ये जर तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा आहे. आणि असं एक स्कर्ट पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. स्कर्टमध्ये कलर्स आहेत.
आता नाही, आता संपले कलर, भेटणार बघा.
सो स्कर्ट खूप सुंदर आहे. काय प्राइस याची?
450 रुपये, 400 रुपये फायनल आहे.
सो हे 400 रुपयाला तुम्हाला स्कर्ट मिळत आहे. खूप सुंदर कलेक्शन pants आहे. एकाच दुकानात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पॅन्ट सगळ्या मिळतात बघायला. खूप सुंदर कलेक्शन आहे, स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे. तुम्ही नक्की इकडे या आणि खूप सारी खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.